नमस्कार मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे मधल्या काही काळात जे लाडकी बहीण योजनेसाठी जे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बंद झाली होती ती पुन्हा चालू झालेली आहे आणि यावेळी ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला काही कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. तर ती नेमकी कोणकोणती कागदपत्रे असणार आहेत तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आणखी काय बदल केलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे पोर्टल चालू झालेलं आहे, तर तुम्ही अर्ज भरू शकता. पण हे अर्ज भरत असताना तुम्हाला जी नवीन कागदपत्रे अपलोड करायची आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊया. खाली उल्लेख केलेले सर्व कागदपत्रे अपलोड करावे आणि या कागदपत्राची ज्या फाईलची साईज असणार आहे जी तुम्ही स्कॅन करणार आहे त्या स्कॅनिंग फाईलची साईज जी आहे 50 KB ते 5 MB या दरम्यानच ठेवायची आहे. त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी फाईल जर अपलोड केली तर ती इथे अप्रूव्ह होणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे, 50 KB ते 5 MB. तर सर्वप्रथम आधार कार्डची समोरील बाजू, त्यानंतर आधार कार्डची मागील बाजू, दोन्ही बाजूचे तुम्हाला स्कॅन करायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 15 वर्ष पूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्ष पूर्वीचे मतदार ओळखपत्र, यापैकी कोणते, या 5 पैकी कोणतेही एक कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्ही खाली बघू शकता तुमच्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का. जर तुमच्याकडे असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. पण इथे जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला इथे अपलोड करावा लागणार आहे. जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड होय असे केले तर तुम्हाला रेशन कार्डच्या पुढील बाजूचा आणि मागील बाजूचा दोन्ही बाजूंचा एक एक प्रती इथे अपलोड करायची आहे. पुढे बघू शकता अर्जदाराचे हमीपत्र हस्ताक्षर करून अपलोड करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो. तर अशा प्रकारे ही 4 ते 5 कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहे, त्याशिवाय तुमचा अर्ज हा अप्रूव्ह होणार नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा बदल म्हणजे अर्ज प्रक्रियेला चालू करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा OTP टाकायची गरज पडणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही सहजरित्या लॉग इन करू शकता आणि अर्ज भरू शकता. तर माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.